मानवाच्या कल्याणाचा दृष्टिकोन समाजातील प्रत्येक घटकात रुजवणे हा मूळ हेतू ख्रिस्त यांच्या जन्मामागे. आज नाताळ म्हणजे येशूंचा जन्मदिवस. नाशिक रोड येथील संत फिलीप चर्च येथे नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आला. सणाच्या निमित्तानं चर्चमध्ये आकर्षक सजावट करण्यात आली होती. यावेळी येशूंचा जन्म देखावा साकारण्यात आला होता. सणानिमित्त संत फिलीप चर्चमध्ये सहा जानेवारीपर्यंत भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आज चर्चमध्ये priest in charge Rev Pravin Ghule यांनी उपस्थित भाविकांना नाताळ सणानिमित्त भक्ती संदेश दिला.
परिवर्तन झालं असेल तरच तुम्ही आणि मी ख्रिस्ती म्हणवायचा अधिकार तुम्हाला आणि मला आहे. तारणारा आणि तारण, कोणाच्या हातून तारण आहे, कोण हा तारणारा, हे जाणून तुम्हाला आणि मला आज घ्यायचं माझ्या प्रियानो. नेहमी मी नेहमी सांगतो की प्रत्येक ख्रिसमसला माझं मी कधीच सांगत नाही की नाताळ कुठून आला, कसा झाला, काय झालं, गबानी बिवानी नाही, हो गया बे, खतम हो गया. ख्रिस्त मोठा झालाय, एकोणीस दोन हजार एकोणीस वर्षाचा ख्रिस्त लहान नाही राहिला अजून. बस झालं ते आता संडे स्कूलच्या गोष्टी मंडळीला सांगणं. आता पॉइंट पे आएंगे, पॉइंटवर यायचं, पॉइंटवर. जर तारणारा आलाय, उद्धार करता आलाय, तर माझं तारण झालंय का? विचारा स्वतःच्या मनाला की जर माझं तारण झालेलं आहे, तो उद्धार करता माझ्यासाठी आलेला, तर मी ते तारण साधून घेतलंय का, हे आज तुम्हाला आणि मला सांगायचं आहे. आजचा
यावेळी उपस्थित ख्रिस्ती बांधवांनी येशूंची प्रार्थना करत भजन गायले.
मेरे सारे सवालों जवाबों में तू, जब भी तुझे पुकारूं, जब भी तुझे पुकारूं, तेरा रूह मुझ पे आता है। जब भी तुझे पुकारूं, तेरा रूह मुझ पे आता है। मेरा उठना बैठना, मेरा उठना बैठना, चलना तुझे आता रहे। मेरे जीवन में यीशु तेरा नाम
येशूंच्या भजनामध्ये भक्त भाविक मंत्रमुग्ध. यावेळी नाशिक धर्मप्रांत खजिनदार व सेक्रेटरी रुपेश निकाळजे यांनी सत्तावीस डिसेंबर रोजी होणाऱ्या ख्रिस्त जन्मोत्सव भव्य नाटिकेबाबत आणि तसेच सहा जानेवारीपर्यंत चालणाऱ्या कार्यक्रमांबाबत अधिक माहिती दिली.
मानवाच्या उद्धारासाठी दोन हजार वर्षापूर्वी येशू ख्रिस्ताचा या भूतलावर जन्म झाला आणि त्याचं औचित्य साधून आज सर्व जगभर नाताळ न ख्रिस्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आज देखील संत फिलीप चर्चमध्ये ख्रिस्त जन्मोत्सवाची भक्ती व ख्रिस्त जन्मोत्सव कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. दिनांक चोवीस तारखेपासून तर सहा सहा डिसेंबर सहा जानेवारीपर्यंत ख्रिस्त जन्मोत्सवाचे कार्यक्रम संत फिलीप चर्चच्या वतीने साजरा करण्यात येतात. यामध्ये प्रामुख्याने महिला मंडळ, तरुण संघ, शबाद शाळा यांचे सांस्कृतिक कार्यक्रम साजरे होतात. त्याचप्रमाणे इतर लोकांसाठी ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद साजरा व्हावा याकरिता देखील बाहेर म्हणजे इतर लोकांमध्ये तो आनंद साजरा करण्याकरता सत्तावीस तारखेला आम्ही ख्रिस्त जन्मोत्सवाचं भव्य दिव्य नाटक महाराष्ट्रात प्रथमच नाशिकमध्ये सादर होत आहे. आणि या नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे की या नाटकामध्ये शंभर कलाकार पर राज्यातून एकत्र येऊन या ठिकाणी नाटक करत आहे आणि याद्वारे सर्व लोकांना ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद मिळावा यासाठी हा प्रयोग या ठिकाणी उपनगर उपनगर महानगरपालिकेचं उद्यान या ठिकाणी तो कार्यक्रम सादर होणार आहे. आजच्या या सेंट फिलिपच्या माध्यमातून सर्व नाशिककरांना आम्ही नम्र विनंती करतो की आपण हे नाटक पाहण्यासाठी यावं. विनामूल्य ते नाटक आहे. दोन हजार वर्षापूर्वी येशू ख्रिस्ताचा जो जन्म झाला त्याचं भूमिभूत चित्रीकरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम सेंट फिलिप चर्चच्या वतीने साजरे होत आहेत आणि या ख्रिस्त जन्मोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं. सर्वांना नाताळाच्या ख्रिसमस ख्रिसमस जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तसेच खजिनदार प्रदीप जाधव यांनी नाताळच्या शुभेच्छा देत चर्चमध्ये होणाऱ्या पुढील कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले.
फिलिप चर्चतर्फे आपणा सर्वांना नाताळाच्या शुभेच्छा. या समय मला एकच सांगावं असं वाटतं की जोवर ख्रिस्त आपल्या अंतःकरणामध्ये जन्म घेत नाही तोवर आमच्या जीवनामध्ये ख्रिस्ती आनंद निर्माण होत नाही. नाताळाचा आनंद प्रत्येकाना अंतःकरणामध्ये, प्रत्येक मनामध्ये निर्माण व्हावा आणि प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये ख्रिस्तानं जन्म घ्यावा असंच आम्हाला वाटतं. आणि त्यानिमित्तानं सेंट फिलिप चर्चमध्ये चोवीस ते सहा तारखेपर्यंत विविध आणि भरगच्च असे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. या समयी या कार्यक्रमामध्ये सेंट फिलिप कमिटी, तरुण संघ, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ यामध्ये ते भाग घेतात. चोवीस तारखेला विशेष भक्ती झाली चालू आहे. त्याच्यानंतर तरुण संघ सहा तारखेपर्यंत भरभरून कार्यक्रम आहे आणि प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीनं या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आपण एकत्र येणं, ख्रिस्तासाठी एकत्र येणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून बंधूंचं मिळणं हे मधुर व्हावं म्हणून या कार्यक्रम प्रसंगी आपण हजर राहून ख्रिस्ती आनंदाचा लाभ घ्यावा, ख्रिस्ती आनंद द्विगुणित करावं, हीच आपणा सर्वांना विनंती. Thank you.
यावेळी priest in charge Rev Pravin Ghule, खजिनदार प्रदीप जाधव, सेक्रेटरी सायमन भंडारे, नाशिक धर्मप्रांत खजिनदार व secretary Rupesh Nikalje, Rev Vijay Nikalje, Rev Anant Ganvire, Rev D Sunil Kamble, leader Rakesh Shinde, उपसेक्रेटरी प्रवीण निर्मळ, तरुण संघ प्रतिनिधी हर्षल केदारे, चर्च वार्डन अतुल घोरपडे, महिला मंडळ प्रतिनिधी मंदा घुले, सुभाष श्रीसुंदर, सुनंदा निकाळजे, मनोज जाधव, नीता किन, बेंजामिन निकाळजे, वंदना कसोटे, सुहास आसूळ, स्नेहल नाडे, राहुल साठे, उपासना चव्हाण, प्रेम निकाळजे, वेरोनिका केदारे, प्रमुख लेखपाल चंद्रकांत भंडारे आदीसह ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.